काय त्यांची उष्टावडी, काय त्यांची उष्टावडी, काय त्यांची उष्टावडी.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ.
आली द्यावी डाई धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, घडी कान्होबाचे ध्यान, एके ठाई काला. संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज भगवान गोपाल कृष्ण परमात्मा आणि भगवान परमात्म्याचे सवंगडी असणारे छोटे छोटे गोपाळ या दोघांच्याही प्रेमाचं दिग्दर्शन या अभंगामध्ये करतात. विठ्ठल विठ्ठल. परमात्म्याच्या ठिकाणी स्थित करतो आणि आपल्या जीवनातले सगळे दुःख घालवून टाकतो असा प्रसाद आहे. मग आपल्याला आज प्रसाद भेटणार आहे, काला भेटणार आहे. मग काला कधी भेटतो? काला सहजासहजी लवकर भेटत नाही. काला भेटण्याच्या अगोदर काहीतरी करावं लागतं. काय करावं लागतं? महाराज म्हणतात, अगोदर भगवान परमात्म्याच्या चरित्राचा अनुवाद करावा लागतो. काही सांगावं का चरित्र सांगावं?
चरित्र ते उच्चारावे.
सर्व गोपाळांनी डोळे बंद केले. मग पेंद्या जरासा आगाऊ होता. पेंद्या म्हटला, येतानाही डोळे बंद करायला लावले, जाताना बंद करायला लावतो, करतो तरी काय नेमकं पाहिलं पाहिजे. म्हणजे एकटा यायला काम पडलं तर कामात पडेल. मग सगळ्यांनी डोळे बंद केले, पण पेंद्याने हात घेतले ना असे याच्यातून पाहत होता की देव नेमकं करतो तरी काय. मग परमात्म्याने मंत्र म्हटला आणि मंत्र म्हटल्याबरोबर सगळ्यांनी डोळे बंद केले होते. सगळे ते सगळे घराच्या बाहेर पडले, पण एकट्या पेंड्याचे डोळे उघडे होते आणि एकटाच पेंड्या घरामध्ये अडकला. जसा घरामध्ये अडकला, गोपिकांना कधीपासून चोराचा शोध घेत होत्या. आता एखादी गाय जर एखाद्या शेतकऱ्याच्या रानामध्ये गेली आणि ती सापडली, तो का कमी मारेल का? तशा गोपिका, सगळ्याच गोपिका तिने बोलवल्या, चला माझ्या घरात चोर आहे. सगळ्या सज्ज होत्या मारण्याकरता, प्रत्येकाच्या हातात काठी, सगळ्या घरामध्ये घुसल्या आणि पेंद्या मात्र एकटा घरामध्ये अडकला. त्या घर वावणी त्याच्यामध्ये तो अडकला, त्याचं अर्ध तोंड वरती आणि अर्ध खाली. जशा गवळणी आल्या, प्रत्येकाच्या हातात काठी होत्या. जा पेंद्याला बदा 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 पेंद्याला मारला.
आणि पेंद्याने पूर्ण मार खाल्ला. भगवान परमात्मा बाहेर होते, रडायला लागला. देवाची प्रार्थना केली, देवा मला सोडवा. खालून गोपिका मारताय, वरती देवाला प्रार्थना करतोय. संसारामध्ये सुद्धा असंच आहे, खाली लोक आपले पाय ओढतात, पण भगवान परमात्मा जर आपण त्याच्यावर संशय घेतला, महाराज म्हणतात एका जनार्दनी न घ्यावा संशय निशेषी होय हरिरूप. परमात्म्याला प्रार्थना केली, देवा मला सोडवा. संसार माणसाला मार देतो, पण आपण जर भगवान परमात्म्याची प्रार्थना केली तर भगवान परमात्मा नक्की सोडवतो. त्याने परमात्म्याची प्रार्थना केली आणि परमात्म्याने पुन्हा त्याला सांगितलं डोळे बंद केला करा. त्याला बाहेर काढलं, त्याने देवाचं दर्शन घेतलं. देवा चुकी झाली, तुझ्यावर संशय घेतला. म्हणून देवावर संशय घेतला का माणसाला मार खावा लागतो. परमात्म्याने अनेक प्रकारे खोड्या केला. आपली वेळ संपत आली. अनेक प्रकारे परमात्म्याच्या लीला आहे. अनेक गवळणींना त्रास दिला.